नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय टॉप न्यूज मराठी. आता तुम्ही म्हणाल संदीप आलाय म्हणजे पुन्हा एकदा बीड विषयी काहीतरी निगेटिव्ह न्यूज असणार, पण नाही. आज बीड विषयी मी अगदी पॉझिटिव्ह न्यूज सांगणार आहे. खरं म्हणजे बीडवासियांसाठी ही अभिमानास्पद बाब आहे आणि बीड पोलिसांसाठी ही समाधानकारक बाब आहे. गेली अनेक महिन्यांपासून बीडच्या कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न, त्या ठिकाणी बीड पोलीस दलातील पोलिसांविषयीची भूमिका याविषयी अनेक बातम्या झाल्या. बीड पोलिसांवर, त्यांच्या वर्तनावर ताशेरे देखील ओढले गेले. अनेक जणांच्या बदल्या झाल्या, काही जण सस्पेंड झाले, नंतर डिसमिस झाले. त्यामुळे बीड पोलीस दलाचं खच्चीकरण होतंय की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. प्रत्येक वेळी काही ना काहीतरी कोणतरी नवीन एखाद्या पोलिसाबद्दल माहिती देतो आणि थोड्या दिवसांनी, थोड्या महिन्यांनी त्याचं कुठेतरी गुंडापुंडांशी राजकीय पॉलिटिकल कनेक्शन काहीतरी आढळून येतं. पण आता गेल्या 3-4 महिन्यांमध्ये बीडची परिस्थिती थोडीफार का होईना नियंत्रणात यायला लागली आहे. त्यामुळं खरं तर बीडकरांसाठी आणि बीड पोलिसांसाठी मी अगदी पॉझिटिव्ह न्यूज घेऊन आलोय. पहिल्यांदा बीड पोलीस दलाचं अभिनंदन, कारण या बीड पोलीस दलातील एका पोलीस कर्मचाऱ्याला पोलीस महासंचालक पुरस्कार जाहीर झाला. त्यामुळं पहिल्यांदा बीड पोलीस दलाला खूप खूप शुभेच्छा. आजपर्यंत बीड जिल्हा पोलीस दलाविषयी गेली 4-5 महिने प्रत्येक वृत्तपत्रातून, प्रसार माध्यमांमधून, सोशल मीडियावरून काही ना काहीतरी बीड पोलीस दलाविषयीच्या बातम्या झळकत होत्या. त्यात अनेक पोलिसांनी आपलं कुठे ना कुठेतरी कनेक्शन आहे हे तपासात कुठे ना कुठेतरी कुणाच्या तरी माहितीच्या आधारे समोर आणलं. मग कुणाचे वाल्मिक कराडचं कनेक्शन आहे, वाल्मिक कराडच्या मर्जीतले कोणी पोलीस अधिकारी आहेत, कुणाचे काहीतरी वेगळेच तिथं अवैध धंदे चालू आहेत, कोण पोलीस तक्रारच दाखल करून घेत नाहीयेत, कुणी पोलीस खोट्या केसेस दाखल करतायत तर तक्रारदारांच्या केसेस दाखल करून घेत नाहीयेत, अशा अनेक बातम्या बीड पोलिसांविषयी आल्या. पण इतक्या दिवसांनी आज पहिल्यांदा बीड पोलीस दलाविषयी एक चांगली बातमी आली आणि ती म्हणजे बीड पोलीस दलातील एक कर्मचारी ज्याला पोलीस महासंचालक पुरस्कार जाहीर झाला. सांगतो, अजिबात म्हणजे काळजी करू नका, तुम्हाला नाव, त्यांचं कार्य सगळं काही सांगणार आहे, कारण की आज मला पॉझिटिव्ह न्यूज देताना बीडबद्दल खूप आनंद होतोय.
खरं तर <clears throat> आतापर्यंतच्या ज्या काही पोलिसांविषयीच्या बातम्या बीडविषयी आल्या त्या कुठे ना कुठेतरी पोलिसांवरचा विश्वास उडवणाऱ्या होत्या. पण आजची बातमी ही पोलिसांवर विश्वास ठेवायला लावणारी आहे. कालच MAHARASHTRA राज्याच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांनी पोलीस महासंचालक पुरस्कारांची घोषणा केली. यामध्ये MAHARASHTRAतील तब्बल 800 पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांना हा पुरस्कार जाहीर झाला. या पुरस्कारांच्या यादीमध्ये 800 पोलीस अधिकारी कर्मचारी आहेत. 2024 सालचा हा पुरस्कार आहे. या पुरस्काराचं स्वरूप आहे सन्मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्र. अर्थात हा पुरस्कार कुणाला दिला जातो, कुणाला प्रदान केला जातो, तर MAHARASHTRA पोलीस दलात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना हा पुरस्कार दिला जातो. मग 2024 ची यादी काल रश्मी शुक्ला यांनी जाहीर केली. त्यामध्ये एकूण 800 नावं आहेत. मग अगदी सह आयुक्त यांच्यापासून ते अगदी पोलीस शिपायापर्यंत असे 800 जण या पुरस्काराचे मानकरी ठरलेले आहेत. पण आता वैशिष्ट्य तुम्हाला सांगतो. या पुरस्कारांचं वैशिष्ट्य असं की MAHARASHTRAत जेवढे काही जिल्हे आहेत, गडचिरोली असेल, नंदुरबार असेल, गोंदिया असेल, मुंबई असेल, पुणे असेल, ठाणे असेल, एवढ्या सगळ्यांमधून कुठून ना कुठून तरी कुणाला कुणाला तरी हा पुरस्कार मिळाला. पण या 800 जणांच्या यादीत बीड जिल्ह्यातल्या केवळ आणि केवळ फक्त एकाच पोलीस कर्मचाऱ्याचं नाव आहे. फक्त एका पोलीस कर्मचाऱ्याचं. म्हणजे 799 जे आहेत ते बीड जिल्हा सोडून असलेले अधिकारी आणि कर्मचारी आहेत आणि एकमेव नाव आहे ते बीड जिल्ह्यातलं आहे. म्हणजे 2024च्या या पोलीस महासंचालक पुरस्काराचा मानकरी बीड जिल्ह्यातील एकमेव पोलीस कर्मचारी ठरला आहे आणि हा आनंद आहे. खरं तर ही विचार करायला लावणारी गोष्ट आहे, पण समाधानाची बाब पण आहे. आता या पोलिसाचं नाव काय, ते कुठे कार्यरत आहेत, सगळं काही सांगणार आहे, अजिबात काळजी करू नका. पहिलं सगळ्यात महत्वाचं म्हणजे एक तर या पोलिसाचं पहिल्यांदा नाव सांगतो, थांबा. या पोलीस कर्मचाऱ्याचं नाव आहे दीपक रेहकवाल. हे दीपक रेहकवाल कोण आहेत लगेच सांग.
आताचे बीड जिल्ह्याचे SP म्हणजे संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर बीडला जे नवीन SP मिळाले, पोलीस अधीक्षक मिळाले, डॅशिंग सिंगम म्हणून ज्यांची ओळख झाली, ज्यांनी आल्या आल्या वेगवेगळ्या क्लुप्त्या वापरून कसा तिथला जातीय तणाव कमी करता येईल, तिथे कसं पोलिसांना शिस्त लागेल यासाठी प्रयत्न केले गेले. अनेक गुंडपुंडा टोळ्यांवर मकोका लावला. आता पोलिसांनी त्यांच्या नेमप्लेटमध्ये फक्त स्वतःचं इनिशियलच नेम ठेवायचंय, आडनाव वापरायचं नाही, अशी उत्तम भूमिका त्यांनी घेतली. अनेक गुंडपुंडांच्या टोळ्यांना मकोका लावले. जे हवेत बार काढत होते विना शस्त्र परवाना, अनेकांचे परवाने रद्द केले, त्यांना समज दिली. हे सगळं कार्य ज्या सिंगम डॅशिंग SP Navneet Kawat यांनी घडवून आणलं, त्याच नवनीत कावत यांच्या वाहनाचे चालक म्हणजेच चालक पोलीस हवालदार दीपक रेहकवाल. खरं म्हणजे मी टॉप न्यूज मराठीच्या वतीनं पहिल्यांदा त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देखील देतो. विशेष म्हणजे एसपींचं सारथ्य करणारे, एसपींच्या रथाचं सारथ्य करणारे, एसपींची गाडी चालवणारे, एसपींचं वाहन हाकणारे हेच ते दीपक रेहकवाल, ज्यांना पोलीस महासंचालक पुरस्कार जाहीर झालाय. आता ते प्रश्न हा उरतो की ते कोण, सगळं सांगतो, काही काळजी करू नका. खरं म्हणजे जेव्हा रश्मी शुक्ला यांनी काल नावं जाहीर केली, ही 800 नावांची यादी आहे. त्या 800 नावांच्या यादीत अरे बीड कुठं आहे का नाही हा प्रश्न पडला आणि 425व्या क्रमांकावर बीड जिल्ह्याचं नाव आलं आणि त्या ठिकाणी दीपक रेहकवाल यांचं नाव दिसलं. खरं तर मी तात्काळ दीपक रेहकवाल कोण यासाठी शोध मोहीम सुरू केली, त्यांना कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला. शेवटी बीडच्या कंट्रोल रूमला कॉन्टॅक्ट करून ASI आहेत एक, त्यांच्याशी बोललो, चर्चा केली, त्यांच्याकडून नंबर मिळवला आणि मग दीपक रेहकवाल यांना थेट कॉन्टॅक्ट देखील केला. आता दीपक रेहकवाल यांचं पहिल्यांदा अभिनंदन केलं आणि त्यांना मी थेट म्हटलं की इतके दिवस इतके महिने बीड जिल्ह्यातल्या पोलीस दलाविषयी बऱ्याच निगेटिव्ह बातम्या आलेल्या आहेत, आज तुमच्यामुळे आम्हाला पॉझिटिव्ह बातमी मिळालेली आहे. तुम्हाला पोलीस महासंचालक पुरस्कार जाहीर झालाय, त्याबद्दल तुमचं पहिल्यांदा अभिनंदन आणि माझी इच्छा आहे की मला तुमचा इंटरव्ह्यू करायचा आहे. त्यावर अत्यंत नम्रतापूर्वक अत्यंत जाणीवेतून दीपक रेहकवाल यांनी दिलेलं उत्तर आहे. अत्यंत महत्वाचं आहे उत्तर. ते असं म्हणाले, पहिल्यांदा तुम्ही शुभेच्छा दिल्या त्याबद्दल अभिनंदन, पण मी एक कर्मचारी आहे आणि माझे जे वरिष्ठ आहेत त्यांना विचारल्याशिवाय, त्यांची परवानगी घेतल्याशिवाय मला इंटरव्ह्यू देता येणार नाहीये. तर आज, उद्या, परवा कधी जेव्हा मला परवानगी मिळेल तर मी निश्चित तुमच्या चॅनलला इंटरव्ह्यू देईन. आता दीपक रेहकवाल यांनी इतकी नम्रतापूर्वक भाषा वापरली, इतकं नम्रतापूर्वक ते बोलले, इतकं नम्रतापूर्वक त्यांनी उत्तर दिलं, त्यामुळे मी देखील त्याला तात्काळ हो म्हटलं आणि त्यांच्याविषयी जी काही माहिती मी गोळा केली ती माहिती मात्र आता मी तुमच्यापर्यंत सांगणार आहे. कदाचित लवकरच मी त्यांना तुमच्यापर्यंत भेटीस आणण्याचा प्रयत्न करणार आहे, पण जी काही त्यांची माहिती माझ्याकडे जी काही उपलब्ध झालेली आहे त्या माहितीविषयी मी तुम्हाला सांगणार आहे. खरं तर एकतर बीड जिल्ह्यात एक निलंबित अधिकारी, नंतर ते बडतर्फ झाले, रणजित कासले, अख्ख्या MAHARASHTRA, MP, Delhi सगळीकडे फिरून बीड पोलीस दलाचे अक्षरशः त्यांनी वाभाडे काढले, व्हिडिओ पोस्ट करून खळबळजनक खुलासे केले, आमदारांना सोडलं नाही, मंत्र्यांना सोडलं नाही, ना पोलीस दलातल्या वरिष्ठांना सोडलं नाही, वेगवेगळे भयानक आरोप केले. हे असे एक जे शिस्त सोडून वागणारे आणि एक हे असे दीपक रेहकवाल जे शिस्तप्रिय असणारे, जे शिस्तीला धरून वागणारे, जे वरिष्ठांची परवानगी घेऊन मी तुम्हाला इंटरव्ह्यू द्यायचा प्रयत्न करेन असं म्हणणारे. त्यामुळे पहिल्यांदा मला खूप आनंद झाला की बीडमधले अगदी बोटावर मोजण्या इतके पोलीस राहिलेत की काय असा जो प्रश्न पडला होता, आता त्याला खरं म्हणजे बळकटी मिळालेली आहे. बोटावर नव्हे, उलट केवळ बीड पोलीस दलात नको ते उद्योग करणारे फक्त बोटावर आहेत, बाकी सगळे निश्चितपणे चांगलं काम करतायत. नवनीत कांवत त्यांना चांगलं मार्गदर्शन करतायत. भविष्यात कदाचित बीड पोलीस दलाला सुगीचे दिवस येण्याची शक्यता आहे आणि एकदा का बीड पोलीस दल सुधारलं तर निश्चितपणे आमचे बीडवासीय देखील चांगल्या पद्धतीनं तिथं मोकळा श्वास घेऊ शकतील. सर्वसामान्यांना पोलिसांचा आधार वाटेल, आदर वाटेल, भीती वाटणार नाही. त्यामुळे दीपक रेहकवाल यांचं खरं म्हणजे अभिनंदन करतो की त्यांनी नम्रतापूर्वक हे उत्तर दिलं. आता दीपक रेहकवाल कोण सांगतो. हे दीपक रेहकवाल हे मूळचे बीड जिल्ह्यातलेच, धारूर या तालुक्यातले, आता ते बीडमध्ये राहतात नोकरीनिमित्त. त्यांचं वय आहे 42 वर्ष. त्यातली 24 वर्षांची सेवा त्यांनी MAHARASHTRA पोलीस दलात केली आहे. ते भरती झाले SRPF मध्ये.
आता त्यांनी कुठे कुठे नोकरी केली आहे तर पुण्यातल्या दौंडमध्ये नोकरी केली आहे, लातूरमध्ये केली आहे, गडचिरोली सारख्या नक्षलाइट एरियामध्ये त्यांनी देखील काम केलेलं आहे. शिवाय गेल्या 4 वर्षांपासून ते बीड जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे. आता बीड जिल्ह्यात ते आधी पिंपळनेर पोलीस स्टेशनला देखील होते, त्यानंतर ते आता रुजू झालेत ते बीडच्या पोलीस मोटार परिवहन विभागात आणि आता ते SP Navneet Kawat यांच्या वाहनाचे चालक आहेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर बीडला नवे डॅशिंग सिंघम म्हणून SP लाभले ते म्हणजे नवनीत कांवत आणि आता त्यांचं सारथ्य करतायत ते हे दीपक रेहकवाल. खरं तर भरती झाल्यापासून आज तागायत त्यांनी जे काही काम केलंय साहजिकच त्याचा लेखाजोखा बघितला गेला, त्यांचं कार्य पाहिलं गेलं, त्यांची कामगिरी पाहिली गेली. नक्षलाइट सारख्या एरियात त्यांनी जोखीम पत्करून काम केलेलं आहे. शिवाय बंदोबस्त असेल, इलेक्शन ड्युटी असेल, आणखी यासोबतच आउट ऑफ स्टेट जाऊन काही कारवाया करायच्या असतील यामध्ये देखील त्यांनी उत्तमरित्या आपल्या MAHARASHTRA पोलीस दलाची सेवा केली आहे. त्यामुळंच त्यांना हा पुरस्कार देऊन त्यांची दखल घेतली गेली आहे. आता प्रश्न हा उरतो की 2024चा हा जो पुरस्कार आहे एकूण 800 पोलीस अधिकारी कर्मचारी यांना मिळाला, यांना जाहीर झाला, पण बीड जिल्ह्यातून केवळ एकच पोलीस कर्मचारी या पुरस्कारास पात्र ठरतो. आता हा मात्र विचार करायला लावणारा प्रश्न आहे, कारण इतके पोलीस त्या ठिकाणी काम करतायत याचाच अर्थ निश्चितपणे नक्कीच काही चांगले पोलीस अधिकारी कर्मचारी त्या ठिकाणी आहेत. मध्ये संतोष देशमुख हत्या प्रकरण घडलं, मध्ये एका ग्रामपंचायत सदस्याची देखील अक्षरशः दिवसाढवळ्या हत्या झाली, महादेव मुंडे प्रकरण घडलं, नंतर एक महिला जिला म्हणजे अक्षरशः 8-10 जणांनी मिळून त्या ठिकाणी शेतात त्यांना मारहाण झाली वगैरे, असे बरेच प्रकार बीडमध्ये संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर देखील घडले. पण आता मात्र कुठे ना कुठेतरी बीड जिल्ह्यात एका पोलिसाला मिळालेल्या पुरस्कारानं पोलिसांबद्दलची विश्वासार्हता वाढायला लागली आहे. त्यामुळं आता बीड जिल्ह्यातलं हे जे उत्तमोत्तम पोलीस दल जे आता होण्याच्या अपेक्षित आहे, खरं तर मला तर इतकंच म्हणायचं आहे की बीडच्या जनतेकडून देखील ही अपेक्षा असणार आहे की बाबा या 2024च्या पुरस्कारास एकमेव पात्र झालं ठीक आहे, पण 2025ला मात्र 50-50 तरी पोलीस या पुरस्कारास प्राप्त व्हायला हवेत अशी अपेक्षा नक्कीच बीडवासियांची असणार आहे. आणि MAHARASHTRA च्या बाबतीत म्हटलं तर बीड पोलीस दलानं पुन्हा एकदा आपलं गतवैभव परत मिळवावं सदरक्षणाय खलनिग्रहणाय हे ब्रीद वाक्य सार्थ ठरवावं आणि तमाम MAHARASHTRA ला दाखवून द्यावं की आमच्या इथे गुंडपुंडांची दहशत चालत नाही, आमच्या इथे राजकीय वरदहस्त चालत नाही, पॉलिटिकल प्रेशर आम्ही घेत नाही, कोणताही दबाव घेत नाही, आम्ही सर्वसामान्यांसाठी काम करतो. हे मात्र बीड पोलिसांनी लक्षात घ्यायला हवं. आता एकूण 800 जणांना पुरस्कार, यामध्ये मी मगाशीच म्हटल्याप्रमाणे अगदी सह आयुक्तापासून ते पोलीस उपनिरीक्षकांपर्यंत, म्हणजेच assistant commissioner of police to PSI आणि अगदी 180 एवढे अधिकारी आहेत assistant commissioner of police to PSI, यामधल्या 180 अधिकाऱ्यांना हा पुरस्कार जाहीर झालाय. शिवाय सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक म्हणजे ASI पासून ते पोलीस शिपायापर्यंत 620 जणांना हा पुरस्कार जाहीर झालाय. आता या यादीत पहिलं नाव जे आहे ते अर्थातच ज्यांचं कार्य खरं म्हणजे संपूर्ण MAHARASHTRAत वाखाणलं गेलेलं आहे, त्या आहेत मुंबईतील राज्य गुप्त वार्ता विभागाच्या सह आयुक्त शारदा राऊत यांचं. शिवाय यासोबतच मुंबईतील पोलीस उपमहानिरीक्षक अनिल पारसकर, एम राजकुमार, पोलीस अधीक्षक जयंत मीना, श्रवण दत्त एस, राजतिलक रोशन, ऋषिकेश रावले, एम रमेश आदी IPS अधिकाऱ्यांचा देखील यामध्ये समावेश आहे. आणि आता अत्यंत कौतुकास्पद बाब म्हणजे गडचिरोली. गडचिरोली सारख्या नक्षलाईट एरियामध्ये काम करणं हे अत्यंत जोखमीचं असतं. जीवावर उदार होऊन, जीव धोक्यात घालून त्या ठिकाणी पोलीस सर्वसामान्यांसाठी काम करत असते आणि अशा गडचिरोलीतील तब्बल 140 अधिकारी पोलीस कर्मचाऱ्यांना हा पुरस्कार प्रदान होणार आहे किंवा जाहीर झालेला आहे. यामध्ये अपर पोलीस अधीक्षक एम रमेश यांचं नाव आहे. शिवाय PSI म्हणजे पोलीस उपनिरीक्षक 38 जण आहेत, त्यांना हा पुरस्कार जाहीर झाला आहे. एक ASI आहेत म्हणजे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक, नंतर पोलीस हवालदार 10 जण आहेत, त्यांना हा पुरस्कार जाहीर झाला आहे. पोलीस नाईक एकूण 18 जण आहेत, पोलीस शिपाई तब्बल 72 जण आहेत. त्यामुळं एवढ्या सगळ्यांना या ठिकाणी हा पुरस्कार जाहीर झाला आहे. एकूणच काय तर MAHARASHTRA पोलीस दल निश्चितच सर्वश्रेष्ठ आहे, सर्वांपेक्षा उत्तम आहे. फक्त जे काही पॉलिटिकल प्रेशर त्यांना घ्यावं लागतं, काही गुंडपुंडांच्या नादी लागून किंवा नको नको त्या मार्गात उगाचच ओढलं जाऊन कुठेतरी थोड्याफार गोष्टींसाठी आपल्या MAHARASHTRA पोलीस दलाचं नाव खराब होऊ नये याची काळजी बीडच्या पोलिसांनी देखील घेणं गरजेचं आहे, अर्थात MAHARASHTRAतल्या पोलिसांनी घेणं गरजेचं आहे. मला तर खूप कौतुक आणि आनंद वाटतोय की आज बीड पोलीस दलातील एका कर्मचाऱ्यानं म्हणजेच दीपक रेहकवाल यांनी या पोलीस महासंचालक पुरस्कारावर आपली मोहर उमटवलेली आहे. बीड जिल्ह्यातील अनेक अशाच डॅशिंग पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी येणाऱ्या 2025च्या पुरस्कारावर देखील आपल्या नावाची मोहर उमटवावी आणि दाखवून द्यावं, बीड जिल्हा सक्षम आहे. बीड जिल्ह्यातील नागरिकांचं, सर्वसामान्यांचं, बीडवासियांचं रक्षण करण्यासाठी, कारण आम्ही ते ब्रीदवाक्य प्राणापलीकडे जपतो, सदरक्षणाय खल निग्रहणाय. पाहत रहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.